नमस्कार, जय महाराष्ट्र. मी प्रियंका तुमचं पुन्हा एकदा प्रियंकाज आयुर्वेदा या चॅनलमध्ये स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत कलिंगडे खाण्याचे फायदे. नाव घेतले की लगेच कसं तोंडाला एकदम पाणी सुटतं, तर ह्याचे शरीराला काय काय फायदे आहेत हे आज आपण बघणार आहोत. तर चॅनलवरती कोणी नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर देखील करा. चला तर मग बघूयात कलिंगडे खाण्याचे काय काय फायदे होतात शरीराला. कलिंगडमध्ये व्हिटॅमिन सी मुबलक प्रमाणामध्ये असते, त्याच्यामुळे तुमच्या शरीरामधली रोगप्रतिकारक शक्ती देखील वाढते. कलिंगडमध्ये व्हिटॅमिन ए आणि बीटा कॅरोटीन याची पातळी त्वचास निरोगी ठेवण्यास मदत करते. केसांच्या वाढीला देखील कलिंगड अतिशय उपयुक्त आहे. शरीरामध्ये जळजळ होत असेल किंवा डिहायड्रेशन झालं असेल, शरीरामधल्या पाण्याची पातळी कमी असेल तर कलिंगडाचे सेवन भरपूर प्रमाणामध्ये करायला पाहिजे. कलिंगड हे शरीराला हायड्रेट ठेवण्यासाठी मदत करते, तुमच्या शरीरामधली पाण्याची पातळी मेंटेन ठेवण्यास मदत करते. कलिंगड हे तुमचे वजन देखील नियंत्रित ठेवण्यास मदत करते. कलिंगड खाण्यामुळे तुमचे पोट देखील व्यवस्थित साफ होते. हृदयासाठी देखील अतिशय उपयुक्त असं फळ आहे. हृदय तुमचं हे कलिंगड हे महिलांना गरोदरपणामध्ये देखील फायदेशीर आहे. चांगलं हिमोग्लोबिन देखील वाढवण्यासाठी मदत करते, त्वचेसाठी देखील चांगलं आहे. कलिंगडमुळे तुमचं ब्लड प्रेशर देखील नियंत्रित राहते. कलिंगडामुळे किडनी स्टोनचा जर त्रास कोणाला असेल तर तुम्ही कलिंगडाचं सेवन भरपूर प्रमाणामध्ये करा. किडनी स्टोन होऊ नये म्हणून देखील याचं सेवन भरपूर करा. सीझन मध्ये भरपूर कलिंगडाचे सीझन मध्ये भरपूर फळांचे सेवन करत जा, जेणेकरून तुमच्या शरीराला सर्व काही पोषक तत्वे मिळत जातील. तर मी जी काही वनस्पतींची माहिती सांगत आहे, तर प्रत्येक वनस्पती जर तुम्हाला माहिती असतील तरच तुम्ही त्या म्हणजे बाहेरून घ्या किंवा आयुर्वेदिकच्या दुकानामधूनच तुम्हाला वनस्पती घ्यायच्या आहेत. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन माहितीसोबत. धन्यवाद.